यवतमाळ जिल्ह्यातील आपले सरकार सेवा केंद्र प्राप्त अर्जांची यादी जाहीर झाली आहे. ही यादी बघण्यासाठी आपल्याला गुगल क्रोम या ऑप्शनवर क्लिक करावं लागेल. त्यानंतर आपल्याला सर्च बॉक्समध्ये यवतमाळ हे टाईप करावं लागेल. यवतमाळ हे टाईप केल्यानंतर आपल्याला रुलरच्या सहाय्याने खाली यावे लागेल. त्यानंतर मित्रांनो, यवतमाळ या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करावं लागेल. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर न्यू विंडो ओपन होतील. त्यामध्ये आपल्याला रुलरच्या सहाय्याने खाली यावं लागेल. खाली आल्यानंतर मित्रांनो, आपल्याला अनाऊन्समेंट या ऑप्शनवर क्लिक करावं लागेल. त्यानंतर मित्रांनो, रुलरच्या सहाय्याने आपल्याला खाली यावे लागेल आणि आपल्याला आपले सरकार सेवा केंद्र ही जाहिरात बघावी लागेल. त्यानंतर मित्रांनो, रुलरच्या सहाय्याने आपल्याला राईट साईडवर जावे लागेल. त्यामध्ये मित्रांनो, आपले सरकार सेवा केंद्राची PDF दिली आहे, ती आपल्याला ओपन करून घ्यावी लागेल आणि आपल्या अर्जांची माहिती यामध्ये दिलेली आहे मित्रांनो, ती व्यवस्थित चेक करून घ्या. अशा पद्धतीने मित्रांनो, आपण आपले सरकार सेवा केंद्र प्राप्त अर्जाची यादी बघितली आहे. धन्यवाद.